सम्राट चौक मानेवस्ती इथे वाहत्या ड्रेनेजच्या पाण्यामुळे नागरिक त्रस्त झाले असून BR news चॅनलच्या वतीने नागरिकांच्या या समस्येला वाचा फोडण्यात आली आहे.
सम्राट चौक मानेवस्ती इथं ड्रेनेजच्या घाण पाण्यामुळं नागरिकांचे होत आहेत हाल. गेल्या काही दिवसांपासून मानेवस्ती इथं घाण पाण्याचं साम्राज्य पसरलं आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांना तक्रार करून देखील अधिकाऱ्यांकडून दुर्लक्ष केलं जात असल्याची तक्रार मानेवस्ती इथल्या नागरिकांनी दिली आहे. महापालिकेत तक्रार केली असता कर्मचाऱ्यांकडून उडवा उडवीची उत्तरं दिली जात आहेत, अशी माहितीही त्रस्त नागरिकांनी दिली आहे.
मग आमच्या दारामध्ये किती घाण आहे बघा, लहान लेकरं आहेत, सगळं महिला, घाण पाणी सगळं आहे तिथं. काय करायचं आता? केले की सारखं केले तक्रार, तिथं काही फायदा नाही.
वारंवार तक्रार करून.
गटरीचा लय त्रास आहे, पाणी तटतंय सगळं, वर घाण येते. आमचे लहान लहान लेकरं आहे ती सारखे आजारी पडतात. आम्हाला एवढं चेंबरचं काम करून द्या. आता लय दिवस झालं यायला, आम्ही ऑफिसला पण जाऊन आलो तिकडं. आम्ही करून देताव म्हणले सगळं, पण केले नाही ती त्यांनी.
10-15 वर्षापासून जे समस्या आहे ते ड्रेनेज लाईन व्यवस्थित नाही केल्यामुळे पाणी इथं तुंबलं जातं आहे आणि एवढं तुंबतं आहे की पावसाळ्यामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये गुडघ्या एवढं पाणी येतं आहे. त्यावेळेससुद्धा आम्ही शूटिंग काढून आयुक्त साहेबांना दिलेली होती, तरी त्याच्यावर हे अजून कोणी दखल घेत नाही. दर पावसाळ्यात ही बोंब आहे. हे पावसाळ्या व्हायच्या आधी हे आमचे कामं झाले पाहिजे, हे आमच्या आयुक्तांना नम्र विनंती आहे.
मानेवस्तीमध्ये वारंवार महापालिकेला तक्रार करूनसुद्धा या ठिकाणचं ड्रेनेजचं काम होत नाही. गेल्या 8-10 वर्षापासून ही समस्या आहे, पण कोणत्याही अधिकाऱ्याने यामध्ये जातीनं लक्ष घालून कोणतेही काम केलेलं नाही. तरी या इथे नागरिकांना खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या ठिकाणी लहान लहान मुलं, वयस्कर माता भगिनी या ठिकाणी पाय घसरून पडलेले आहेत. महापालिकेला या गोष्टीची जर जाण होत नसेल तर आम्हाला कोणता तरी पर्याय निवडावा लागेल.
तर महानगरपालिकेने याकडे लक्ष देऊन हे आमची जी समस्या आहे ती दूर करावी अशा इथल्या सगळ्या रहिवाशांची महानगरपालिकेच्या आयुक्तांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी जातीनं लक्ष घालून या ठिकाणच्या समस्या सोडवाव्यात. कारण की तुम्ही बघू शकताय की जायलासुद्धा वाट नाही, जेणेकरून आम्ही पायातली चप्पल हातामध्ये घेऊन ज्या ठिकाणी पाणी थांबत नाही तिथंपर्यंत बाहेर येऊन मग तिथून चप्पल घालून आम्ही जातोय. तर अशा परिस्थितीला आम्हाला सामोरे जावं लागत आहे.
याआधीही आयुक्तांकडे तक्रार केली होती, त्यांनी देखील फक्त आश्वासनच दिली. ड्रेनेजच्या घाण पाण्यामुळे लहान मुलांना व वृद्धांना साथीचे आजार होत आहेत. गेल्या 9 वर्षांपासून या घाण पाण्याचा त्रास नागरिक सहन करतायत. आता महापालिका यावर कधी उपाययोजना करणार याकडे नागरिकांचं लक्ष लागून राहिलं आहे. Muzammil Shahanurkar, BR news channel, Solapur.